मित्रांनो, जगद्गुरु श्री संत tukaram maharajांचा एक अभंग प्रसिद्ध आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आणि या अभंगामध्ये एक चरण खूप महत्वाचा आहे, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी. ज्याच्या मनामध्ये आपपर भाव नाही, हा आपला हा तुपला हा माझा हा तुझा हा भाव नाही, ज्याच्या हृदयामध्ये स्वतःच्या पुत्राविषयी जेवढं प्रेम आहे तेवढंच प्रेम घरातील नोकराविषयी आहे, असं प्रेम ज्याच्याकडे आहे, असं हृदय ज्याच्याकडे आहे त्याला साधू म्हणायचं, त्याला देव म्हणायचं. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत tukaram maharaj आणि सर्वच वारकरी संत हे मानवतेचं प्रतीक आहेत. हा मानवतेचा एक अखंड झरा आहे. हे खरे साधू आहेत, हे खरे देव आहेत, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, आजकाल अशा पद्धतीचं एक नवीन स्वरूप प्राप्त झालेलं आहे वारकरी संप्रदायाला. याचा विचार वारकरी संप्रदायाने करणं गरजेचं आहे. वारकरी साधू संतांनी जगाला खऱ्याचा उपदेश दिला, सत्याचा उपदेश दिला आणि सत्य सांगताना लक्षात ठेवा, सत्य सांगताना जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. आम्ही बहुमत काय म्हणतं याचा विचार न करता सत्य काय आणि असत्य काय हे पाहणार. आणि हे सत्य सांगताना जर कोणाला राग आला तर खुशाल येऊ द्यात, तुका म्हणे सत्य सांगोत येती रागे तरी येवोत. जगद्गुरु श्री संत tukaram maharajांना तर सत्य एवढं एवढं आवडायचं. जगद्गुरु श्री संत tukaram maharaj स्वतः म्हणतात, तुका म्हणे मज सत्याची आवडी. आता मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे आणि अशामध्ये भीमा नदीच्या पात्रामध्ये एका मंदिरामध्ये तीन महाराज अडकले, लक्षात ठेवा. आता अडकणाऱ्यापैकी कोणीही असो, सर्वसामान्य माणूस असो, तिथला सफाई कामगार असो, महाराज असो, कीर्तनकार असो, एखादा साधू असो, पुजारी असो, कोणत्याही जातीचा असो, त्याचा जीव हा महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. त्याचा जीव हा अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याला वाचवणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि लक्षात ठेवा, एन डी आर एफच्या पथकाने त्यांना वाचवलं सुद्धा, लक्षात ठेवा. आ, परंतु मित्रांनो, ही बातमी मी साम टी व्हीवर पाहिली, फेसबुकवर त्यांच्या प-, पेजवर, तर त्यावर पाहिलेल्या कॉमेंट अत्यंत धक्कादायक आहेत, ज्याचा विचार वारकरी संप्रदायातील महाराज मंडळींनी, कीर्तनकारांनी, प्रवचनकारांनी करणं गरजेचं आहे. एकतर फेक I D आहे, फेक I डीवाल्याला जास्त महत्त्व देण्याची गरज नसती. फेक I डीवाले, अ, अंधभक्तामध्ये आहेत आणि अंधभक्तांना विरोध करणारामध्ये सुद्धा आहेत. त्यातील पहिली कमेंट आहे की मरुद्या महाराजांना, त्यांचं पाप खूप झालं आहे, मोक्ष प्राप्ती होईल त्यांना. आता मित्रांनो, ही फेक I D असल्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करू आणि मी पुराव्यासहित बोलत आहे. याची लिंक ज्याला पाहिजे असेल त्याला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक सुद्धा देत आहे. दुसरे लक्षात ठेवा, आता काही जणांच्या अशा कॉमेंट आहे ज्यांच्या प्रोफाईलवर देवाचे फोटो आहेत, अगदी विठ्ठलाचे फोटो आहेत, गणपतीचे फोटो आहेत, त्यांचं सुद्धा म्हणणं काय आहे लक्षात ठेवा. अगदी वेगवेगळ्या जाती धर्माचे हिंदू लोकांचे सुद्धा काय म्हणणं आहे लक्षात ठेवा. जे अस्सल हिंदू आहेत त्यांचं सुद्धा एक जण म्हणतो फुकाचं स्वप्न दुसरं काय, लक्षात ठेवा. अजून एक हिंदू बांधव काय म्हणतो, देवाचा धावा केला तर देव नक्की एखादं पुष्पक विमान पाठवून देईल. लक्षात ठेवा, देवाचा धावा जर केला तर देव एखादं पुष्पक विमान पाठवून देईल. म्हणजे उपरोधिक यांना ते महाराज तिथं अडकले आहेत याच्याविषयी काही देणं घेणं नाही किंवा कसलाही दयाभाव नाही. याचं विश्लेषण मी पुढं करणार आहे, ते महाराज मंडळींनी ऐकून घेण्याची तयारी ठेवायची. आता लक्षात ठेवा, दुसरे एक आहेत ते बी हिंदू बांधव आहेत, ते म्हणतात सत्यनारायणाची पूजा करा आपोआप वर येतील. आता लक्षात ठेवा, तिसरा अजून एक हिंदू बांधव आहे ज्याच्या प्रोफाईलवर देवाचा फोटो आहे, ते म्हणतात आता त्या मंदिरातला देव त्या तीन महाराजांना वाचवणार आहे, तेव्हा प्रशासनाने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नये. अजून एक कमेंट करणारा लिहितो पुष्पक विमान येईल ना. अजून एक लिहितो तो म्हणतो मंत्रविधी करून बाहेर येतील, त्यांच्याकडे शक्ती आहे. अजून एक लिहितो त्यांना देव वाचवल आता. आता अजून एक लिहितो की जनतेला काही विधी पूजा करायला लावले असल्यामुळे अडकवले असावेत. आता काही पॉझिटिव्ह कॉमेंट करणारे आहेत, देवतारी त्याला कोण मारी किंवा एन डी आर एफचं पथक जाईल त्यांना सोडवील, अशा म्हणजे किंवा चांगल्या कॉमेंट करणारे सुद्धा आहेत, परंतु त्यांची संख्या अगदी मोजकी आहे, दहा ते पाच टक्के. परंतु सत्तर ते ऐंशी टक्के लोक त्यामध्ये किमान सत्तर ते ऐंशी टक्केमध्ये किमान पन्नास टक्केपेक्षा जास्त हिंदू आहेत, लक्षात ठेवा. आता लक्षात ठेवा, अजून अजून कॉमेंट आहेत महत्त्वाच्या. पोटासाठी राबता आहात तुम्हाला विनोद सुचतो. राष्ट्रपिता महात्मा फुले म्हणतात पूजा पाठ करणे हा ब्राह्मणांचा धंदा आहे. हे ते महाराज मंडळी आहेत, ब्राह्मणांचा काही संबंध नाही. आता होम हवन पूजा अर्चा कर आणि स्वतःच बाहेर ये मानव. म्हणजे काही जण अस अगदी वेगवेगळ्या धर्माचे असू सुद्धा असू सुद्धा शकतात. आता लक्षात ठेवा, सकाळी सुखरूप बाहेर काढलं आहे त्यांना, आता तुम्ही बातमी देऊ नका, म्हणजे अगोदर त्यांना बाहेर काढल्याची बातमी देत आहेत. काही जण म्हणजे tell them to call God, त्यांना सांगा की देवाला बोलवा. अजून एक आहे की तुच्छ मानव काही करू नये, देव त्याच्या मदतीला येतील, विश्वास ठेवा, होम करा. एक जण लिहितो अबे मंत्र मारा. लक्षात ठेवा, याचा विचार तमाम वारकऱ्यांनी करणं गरजेचं आहे, महाराज मंडळींनी करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण समाजामध्ये लक्षात ठेवा, सगळेच नाही, पाच दहा टक्के अगदी त्या विठ्ठलावर, वारकरी साधू संतावर निस्सीम प्रेम करणारे लोक आहेत, चांगली माणसं आहेत म्हणून हे जग आहे. परंतु कोणत्याही क्षेत्रामध्ये, या भक्तीच्या वारकरी संप्रदायाच्या क्षेत्रामध्ये नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये असंच झालेलं आहे. नव्वद टक्के भरणा हा अशा लोकांचा झालेला आहे. त्याच्यामुळे खऱ्या गोष्टीकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन कशा पद्धतीने बदललेला आहे. मी अगोदरच सुरुवातीला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं उदाहरण दिलं. संतांचा भाव कसा आहे आणि आजचे कीर्तनकार नव्वद टक्के दहा टक्क्याबद्दल बोलत नाही, जे अपवाद आहे त्यांच्याबद्दल बोलत नाही, परंतु नव्वद टक्के समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करत आहेत, कर्मकांड पसरवण्याचं काम करत आहेत. अगदी पिंडदान असेल, दहावा असेल, तिथं जाऊन कीर्तन करतील, प्रवचन करतील आणि इथं अर्पण केलेली वस्तू तिथं परलोकामध्ये लोकांना भेटते. स्वतः गाडगे महाराज जे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे शिष्य आहेत ते काय सांगायचे, किंवा स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं आहे, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केली आपणची जीवी. आणि याचा सर्वात शेवट खास करून जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी खूप खास केलेला आहे. तुका म्हणे जड मजन राखावे दगड, म्हणजे हे सगळं दगडाचे नाव घडल्यासारखं आहे, हे तुम्हाला तरुण नेणार नाही. म्हणजे हे कर्मकांड नाकारण्याचं काम, म्हणजे या कर्मकांडाच्या माध्यमातून सामान्य लोकांचं जे शोषण होतं, म्हणजे तुमच्या ज्यांच्याकडे पैसा आहे, मुबलक आहे, त्यांनी काय त्यांचं घरदार लुटून जरी कोणाला अर्पण केलं तरी काही हरकत नाही, परंतु त्या नावाखाली या प्रथेमुळे, लक्षात ठेवा, या प्रथेमुळे अनेक सर्वसामान्य लोकांचं कसं शोषण होतं, अनेक सर्वसामान्य लोकांचं शोषण कसं होतं, अनेक जण लक्षात ठेवा, अनेक जण अनेक शेतकरी कर्जबाजारी झाल्यामुळे, लक्षात ठेवा, अनेक शेतकरी कर्जबाजारी झाल्यामुळे स्वतःचं जीवन संपवतात. आणि मित्रांनो त्याच्यानंतर म्हणजे अगोदरच कर्जबाजारी, एवढा कर्जबाजारी की अगदी एक हजार रुपये म्हणजे बैलगाडीच्या चाका एवढे वाटतात, म्हणजे एक रुपया सुद्धा बैलगाडीच्या चाका एवढा वाटतो, एवढा पैसा घरात अठरा विश्व दारिद्र्य पैसा नसतो. आणि अशा वेळी पुन्हा घरातला माणूस मेल्यानंतर सुद्धा दहाव्याच्या तेराव्याच्या पिंडदानाच्या नावाखाली त्याला पन्नास हजार रुपये खर्चावे लागतात. म्हणजे हे, हे काय आहे, म्हणजे सर्वसामान्यांचं शोषण करणारी ही जी व्यवस्था आहे, ज्या व्यवस्थेच्या विरोधात जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी बंड केलं, लिहिलं. अगदी यज्ञ होम हवन करणारे जे श्रो-, श्रोत्रिय आहेत, लक्षात ठेवा, यज्ञ होम हवन करणारा जो पंडित असतो त्याला श्रोत्रिय म्हणतात.
त्याच्या विरुद्ध जगद्गुरु श्री संत tukaram maharajांनी लिहिले आहे, यज्ञकर्म जर पुण्य असेल तर त्या बदल्यामध्ये पैसा देणं आणि घेणं हे मातृगमनासारखं पाप आहे, अगदी नरकामध्ये जाण्यासारखं पाप आहे. तुम्ही करा पण त्याच्या बदलात पैसे देऊ नका, घेऊ नका. अगदी हेच महाराज मंडळींना सुद्धा सांगितलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला करायचंय, पुजाऱ्याला जायला पैसे किती लागते? शंभर रुपये, यायला शंभर रुपये, दोनशे रुपये द्या, बास, भरपूर झाले. कीर्तनकाराला किती पैसे लागतात? गाव जवळ असेल तर यायला शंभर, जायला शंभर, दोनशे भरपूर झाले. गाव जर लांब असेल तर डिझेल पुरते द्या. परंतु असं कुठेही होताना दिसत नाही. सर्वसामान्य लोकांचं शोषण सुरू आहे. लक्षात ठेवा, शोषण कथेच्या नावाखाली, कीर्तनाच्या नावाखाली, होम हवनच्या नावाखाली, पिंडदानाच्या नावाखाली, नारायण नागबळीच्या नावाखाली प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक शोषण सुरू आहे. आणि आर्थिक शोषण करणारी एक समांतर व्यवस्था पुजारी पंडित आणि कीर्तनकार प्रवचनकार महाराज मंडळींनी उभा केलेली आहे. आणि त्यामुळे आपल्यास तुम्हाला वाटतं तुम्ही कीर्तन करता, लोक ऐकून घेतात, परंतु लोक सुज्ञ आहेत, लक्षात ठेवा. दहा पाच टक्के जे अति अज्ञानी आहेत ते तुमचं ऐकून घेतील, तुमचा सपोर्ट करतील, परंतु सत्तर ते ऐंशी टक्के जनता ही तुमच्या विरोधामध्ये आहे, लक्षात ठेवा. ती ज्यावेळेस संधी भेटते त्यावेळेस अशा प्रकारच्या कॉमेंट करते. याचा विचार तुम्ही करणार आहात की नाही? म्हणजे याचा अर्थ तुम्ही वारकरी साधू संतांच्या, जगद्गुरु श्री संत tukaram maharajांच्या, माऊली ज्ञानोबारायांच्या विचारांपासून करोडो किलोमीटर दूर गेलेले आहात. शंभर, दोनशे, तीनशे, हजार, पाचशे नाही तर करोडो किलोमीटर तुम्ही वारकरी साधू संतांच्या विचारापासून दूर गेलेले आहात. याचं आत्मचिंतन करणाऱ्या लावणाऱ्या या कॉमेंट आहे. तुम्हाला काही जणांना राग येईल, येऊ द्या, तुका म्हणे येती रागे, राग येऊ द्या, परंतु या आत्मचिंतन करायला लावणाऱ्या आपल्याच बांधवांच्या कॉमेंट आहे. तुम्हाला म्हणलं दहा टक्के पाच टक्के नास्तिक असतील, तुमचे विरोधक असतील, ते वेगळ्या धर्माचे असतील, लक्षात ठेवा, परंतु यातील बहुतांशी पन्नास ते साठ टक्के कॉमेंट या हिंदू बांधवांच्या आहेत, अगदी जे देवा धर्माला मानतात अशा लोकांच्या आहेत. त्यामुळे विचार करा आणि सर्वसामान्यांचं हे शोषण कशा पद्धतीने देवाधर्माच्या नावाखाली थांबेल याच्यावर काम करा, याच्यावर प्रबोधन करा. परंतु तुम्ही ते करणार नाहीत हे मला माहीत आहे, तरीसुद्धा आरसा दाखवणं हे माझं काम आहे. वारकरी साधू संतांचे विचार जनतेमध्ये पोहोचवणं हे माझं काम आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.